श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै आषाढी एकादशी. ही एकादशी येईपर्यंत तुम्हाला घरात ही अत्यंत प्रभावी सेवा एक करायची आहे. या सेवेला तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. तुम्ही जेव्हा कधी माझा हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. याने सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या ह्या जीवनातून, तुमच्या आयुष्यातून कायमच्या दूर होणार आहेत. तर बघा, आषाढी एकादशी हिलाच देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. ही एकादशी सर्वात मोठी एकादशी मानली जाते. वर्षभरातून चोवीस एकादशी येत असतात, परंतु बघा सर्वच एकादशीचं व्रत सगळ्यांना शक्य होत नाही, परंतु ही सर्वात मोठी एकादशी आहे, त्यामुळं आषाढी एकादशीचं व्रत आवर्जून केलं जातं. असं म्हटलं जातं की एक आषाढी एकादशीचं व्रत केलं तर सगळ्या एकादशींचं पुण्य आपल्याला मिळत असतं. ज्यांना वर्षभराचे एकादशीचं व्रत जर सुरू करायचं आहे ना, त्यांनी आषाढीला म्हणजेच या येणाऱ्या बुधवारपासून आषाढी एकादशीला या व्रताला सुरुवात करू शकता. सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आषाढी एकादशी आहे आणि एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपा व्हावी, त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून अनेक जण, अगदी तुम्ही मी पण हे एकादशीचं व्रत करत असतो, काही सेवा करत असतो. या दिवशी अनेक लोक पूजा पाठ, उपवास करत असतात, सेवा करतात. असं म्हटलं जातं की या दिवसापासून श्रीहरी विष्णू हे योग निद्रेला जातात. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. म्हणून हे आषाढी एकादशी येतोपर्यंत तुम्हाला घरात एक सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा नक्की सुरू करा. बघा, तर कुठलीही सेवा करताना आधी श्रद्धेने, विश्वासाने, मनात भाव असला ना तरच फलदायी ठरत असते. अतिशय श्रद्धेने करा, विश्वासाने करा. तुमच्या जीवनातील दुःख, जे काही संकट आहे ती नक्कीच दूर होतील. कोणती सेवा आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्ही रोज जी काही सेवा करताय ना ती सेवा करूनही ही सेवा तुम्ही करू शकता. अगदी छोटीशी, साधी आणि सोपी ही सेवा आहे. आषाढी एकादशीपर्यंत नक्कीच ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर ती सर्वात पहिली सेवा ती म्हणजे विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्रनामावलीचं वाचन तुम्हाला करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला छोटंसं पुस्तक बघा भेटतं, ते घ्यायचं आहे.
तुमच्याकडं ऑलरेडी असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तेही वाचू शकता. किंवा तुम बघा तुमच्याकडं नसेल तर तुमच्या जवळपास जर केंद्र असेल ना तर तिथे देखील तुम्हाला हे भेटेल, किंवा जिथे देवपूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानात देखील तुम्हाला हे विष्णू सहस्रनामाचं पुस्तक नक्कीच भे मिळेल. आणि नाही शक्य झालं तर तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं ना तरी देखील त्यातून जरी तुम्ही वाचलं तरी चालणार आहे. शेवटी कुठलीही सेवा करताना भाव महत्त्वाचा. तर तुम्हाला ही क बघा तर काही तुम्ही कधीही केली तरी चालणार आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा कधीही तुम्ही क करू शकता. आता बघा तुम्हाला हे तुम्ही दिवसभरात कधीही केलं तरी चालेल, परंतु सायंकाळी दिवे लागणीला किंवा सकाळी केलं तर अतिशय उत्तम. पण नाही शक्य झालं तर बघा तुम्ही जर आता ऑफिसला जाणार आहात, जॉबला असाल तर तुम्ही तिथे लंचचा जो ब्रेक होतो तिथे जरी केलं ना, फक्त श्रद्धेने करा, विश्वासाने करा. पायातली चप्पल काढून बाजूला ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला तिथे जरी तुम्ही हे विष्णू सहस्रनामाचं पठण केलं ना तरी चालणार आहे. आता ज्यांना वाचता येत नाही त्यांनी श्रवण केलं, अगदी यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. आणि हे करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, यानंतर हे पठण झाल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला किमान एक माळ तरी करायचा आहे. आणि हे केल्यानंतर बघा तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त जरी केला तर अतिशय उत्तम, नाही तर किमान एक माळ तरी या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. फक्त या तीन गोष्टी तुम्हाला आषाढी एकादशी येईपर्यंत नक्कीच करायच्या आहेत. श्री विष्णू सहस्रनाम, दुसरं म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि तिसरा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या सेवा तुम्ही करा. बघा स्वामी महाराज आणि श्रीहरी विष्णू तुम्हाला भरभरून देतील. तुम्हाला कसलीही कमतरता तुमच्या आयुष्यात राहणार नाही. काही दिवसातच तुम्हाला अनुभव नक्कीच येईल, एवढीही प्रभावी अशी ही सेवा आहे. काय बघा तुम्ही, परंतु कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा हवी, तुमचा भाव हवा, विश्वास हवा. फक्त करायची म्हणून तुम्ही सेवा करू नका, ब मनापासून करा, त्याचं इच्छित असं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. श्रीहरी विष्णू तुमच्यावर नक्कीच त्यांची कृपा होणार आहे. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांची देखील होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.